मित्रांनो, आपण आता Bhausaheb Rangari Bhavan या म्युझियममध्ये आलेलो आहे आणि तिथून आउटर व्ह्यू तुम्ही बघू शकता. तसंच आता आपण आतमध्ये पण जाणार आहे याच्यामध्ये, तर चला जाऊया आतमध्ये आपण. तर बघू शकता आपण इथून वर जाऊ शकतो. इथून इथला व्ह्यू पण खूप छान आहे. इथे खरं तर परमिशन नाही व्हिडिओ शूटिंगसाठी, तरी आपण ते यांची परमिशन घेऊन करत आहोत व्हिडिओ शूटिंग. इथे इथे तुम्ही बघू शकता जुन्या काळातल्या बंदुकीमधल्या गोळ्या आहेत आणि इथे काही गन्स पण ठेवलेले आहेत, तलवारी वगैरे, गन्स, पिस्तूल वगैरे पण आहे तिकडे. इकडच्या साईडला पण आहेत बऱ्याच गोष्टी. इथून वरती पण काहीतरी आहे I think.
तरी नाही, एवढंच छोटंसं केबिन आहे.
इथे बैठक स्थान पण आहे. इथे C C T V camera. चल मित्रांनो, रिटर्न जाऊ आपण, कारण I think एवढंच आहे इकडच्या साईडला. छान आहे पण बघण्यासारखं पण आहे. तर मित्रांनो, इथं अन्नदान पण मिळते इथल्या स्टुडंटसाठी वगैरे. आम्ही इथे थोडंसं आलो होतो तर आम्हाला कळालं की इथे फक्त विद्यार्थ्यांसाठी ज्यांचं कार्ड वगैरे आहे ना, तर त्यांच्यासाठी अन्न वगैरे दिलं जातं. इथं मोफत महाप्रसाद अन्नदान पण आहे. तर आपण इथूनच त्यांना विचारू आपण आणि याच्याबद्दल समजू. दादा, आम्हाला सांगू शकता का की बाबा मी अन्नदान वगैरे कशासाठी आणि कोणासाठी आहे अवेलेबल?
ॲक्च्युली ही योजना संकल्प महाराष्ट्र आणि योजना हे के राबवलेली आहे.
हां
त्यामध्ये आपण M P S C U P S सीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण म्हणजे खिचडी भात किंवा खिचडी भात देतोच आपण, त्याबरोबर आपण स्वीट पण देतो मेनू.
ओके. जे शनिवार वाडा राहतात त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा M P S C M P S C विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे रोज जेवण मोफत मिळतं.
बाहेरगावून परगावून येणारे शनिवारवाड्यात परगावून येणाऱ्या विद्यार्थ्यांना.
बाहेरगावून आणि परगावून येणाऱ्यांसाठी मिळतात. ओके, परगावून.
अराऊंड सातशे सातशे विद्यार्थी आपल्याकडे जेवतात तर आपण इतर व्यक्तींना आपण प्रसाद देतो.
ओके, प्रसाद म्हणतात. हे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम असते का?
नाही नाही नाही,
सकाळी
उपक्रम सोमवार ते
सोम शनिवार आणि फक्त रविवारी बंद आणि दुपारी असतो अकरा ते दोन.
सोमवार ते फक्त रविवार तेवढं नसते का? ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे सर्वजण आहेत आणि जेवणाचा पण आनंद घेतात, हा प्रसादाचा पण आनंद घेतात. तर इथे जे राहतात.